नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, ladki bahin yojana ekyc कसे करावे A To Z प्रोसेस आपल्या मोबाईलद्वारे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या e-kycसाठी ladkibahin.maharashtra.gov. या संकेतस्थळावर भेट द्यावी. मुख्य पृष्ठावर असलेल्या e-kyc बॅनरवर क्लिक केल्यावर e-kyc form उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्यांना आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक कॅप्चाचा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड OTP या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर OTP येईल. हा OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्याची KYC आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर आधी पूर्ण झाली असेल तर e-kyc आधीच पूर्ण झाली असा संदेश येईल. जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्राप्त यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्यात जाता येईल. त्यानंतर लाभार्थ्यांचे पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतक कॅप्चा कोड नमूद करावा. सबमिट दर्शवून सेंड OTP या बटनावर क्लिक करावे. OTP संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावा. त्यानंतर लाभार्थ्यांना आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन करावे लागेल. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. 2. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. वरील बाबीची नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करावा. सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची e-kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण जाईल असा संदेश येईल. मित्रांनो, अशा प्रकारे e-kyc करायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.